ओबीसी बांधव भरत कराड याने मांजरा नदीमध्ये ओबीसी आरक्षण संपुष्टात येणार या वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये आत्महत्या केली. खर तर भरत कराडची ही आत्महत्या हे सरकारचं निष्क्रियतेचं प्रतीक आहे. मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा हे वाद कोण लावतंय? घटनात्मक चौकटीमध्ये टिकणार राहणारं आरक्षण सरकार का देऊ शकत नाही? का सरकार लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतं? मुख्यमंत्र्यांची किंवा सरकारची नैतिक जबाबदारी असली पाहिजे महाराष्ट्रातल्या जनतेचं रक्षण करणं, परंतु जाणीवपूर्वक दोन समाजामध्ये वाद निर्माण करून जर महाराष्ट्रातील तरुण आत्महत्या करत असतील तर याला राज्य सरकार जबाबदार आहे, याला माननीय मुख्यमंत्री जबाबदार आहेत. कारण समाजामध्ये सामाजिक विष पसरवण्याचं काही सरकारचे सुपारी बहादर वेगळ्या वेगळ्या रॅलीच्या माध्यमातून प्रयत्न करतायत आणि याच नैराश्येतून भरत कराड या तरुणानं आत्महत्या केली. खरं तर संभाजी ब्रिगेडचा आरोप आहे की ओबीसी बांधव भरत कराड यांची आत्महत्या ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या चुकीच्या धोरणाबद्दल किंवा सरकारच्या चुकीच्या धोरणाबद्दल झालेली आत्महत्या आहे. हा ठरवून केलेली सरकारनं हत्या आहे. म्हणून सरकार असेल किंवा मान्य मुख्यमंत्री असेल यांची नैतिक जबाबदारी या भरत कराड यांच्या मृत्यू प्रकरणी आहे, म्हणून सरकारवरच मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. कारण जर अशा पद्धतीनं तरुण स्वतःचे प्राण देत असतील, कुटुंब रस्त्यावर येत असतील, कुटुंब लेकरं बाळ जर अशा पद्धतीनं हे सगळा संसार उद्ध्वस्त होत असेल, हे अत्यंत दुर्दैवी आहे, संतापजनक आहे. माणसं जिवंत राहणार नसतील तर मग त्या आरक्षणाचा उपयोग काय, हा प्रश्न महाराष्ट्रासमोर उभा राहिलाय. सरकार मात्र हे सामाजिक विद्वेषाचं त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होईल अशा पद्धतीनं वागतं की काय असा सुद्धा संशय निर्माण होतो आहे.